नमस्कार, माझं नाव श्याम भुर्के आणि काही प्रेरणादायी गोष्टी सांगाव्यात आयुष्यात घडलेल्या म्हणून मी आपल्या पुढं आलेलो आहे. आणि या मालिकेचं नाव ठेवलेलं आहे आनंदाचं ए. टी. एम. मी सातारचा आहे आणि साताऱ्यात माझी जी जडणघडण झाली ती कशी आयुष्यभर पुढे प्रगतीला घेऊ जाऊ शकली हे सांगण्याचा मी प्रयत्न करतो. साताऱ्यामध्ये गणेशोत्सव आपण करावा असं मनात आलं. गणेशोत्सव करायचा आहे तर उत्साह जो आहे, पण बाकीचं काय आहे? काही नाही, एक 10 मित्रांना गोळा केला आणि आपण गणेशोत्सव करूया. 10पैकी जास्तीत जास्त नावं असलेले किती आहेत तर 3 जणांचं नाव विजय आहे. मग आपण विजय गणेश मंडळ ठेवूया. आणि विजय गणेश मंडळ ठेवल्यावर आता पहिलं म्हणजे कुठे बसवायचा, आमच्याच घरात बाहेरचा भाग घेऊया, तिथं थोडंसं शेड करूया आणि तिथं गणपती स्थापन करूया. जागा झाली, मग आता याला धन पाहिजे, वर्गणी गोळा केली पाहिजे. म्हणजे हळूहळू माझ्या लक्षात आलं, मार्केटिंगची सगळी तत्त्व मी शिकायला लागलेलो होतो नकळतच. आणि वर्गणीसाठी पुस्तकं केल्यावर लोकांच्याकडे जायला लागल्यावर बहुतेक जण प्रथम विचारायचे, कार्यक्रम काय करणार आहात? आमच्या मनात यायचं पैसे काय जमणार आहेत त्याच्यानंतर कार्यक्रम ठरणार आहे. पण हे सांगितलं तर वर्गणी मिळणार नाही याची लक्षात आलं होतं. मग काय सांगायचं, पहिल्या दिवशी श्री गणेश स्थापना, नकाराचं वाक्य तोंडातनं काढायचंच नाही. शेवटच्या दिवशी गणेश विसर्जन, 9व्या दिवशी सत्यनारायण पूजा, 8व्या दिवशी हस्ताक्षर स्पर्धा. उलटीकडनं झालो म्हणजे काही ना काही त्यांना सांगता आलं पाहिजे. 7व्या दिवशी काय घ्यायचं आहे तर आमच्याच इथल्या मुलांच्या सगळ्या गाण्याच्या स्पर्धा, काही ना काहीतरी रोज हे करायचं. मग लक्षात आलं की महाराष्ट्र शासनाचा प्रपंच नावाचा चित्रपट आहे, तो मोफत मिळतो जिल्हा प्रसिद्धी खात्यात गेल्यावर. मग त्यांना जाऊन म्हटलं आम्हाला ते द्या, ते म्हणाले देतो. मग एक दिवस चित्रपट, म्हणजे पैसे नसताना सुद्धा कार्यक्रम कसे करायचे हे करत होतो. आणि वर्गणी किती द्यायचे त्यावेळेचे 4 आणे म्हणजे 25 पैसे.
कोणतरी 50 पैसे द्यायचं. एक गोरे नावाचे ग्रस्त होते, त्यांनी गुलाबी रंगाची 2 रुपयाची कोरी नोट दिली होती. मला अजूनही ते आठवतात तो. हा हा, एकदम 2 रुपये मिळाले, काय लाभ आहे, हा काय लाभ आहे. असं सगळं गणित 100 रुपयापर्यंत कसं बसं जायचं आणि ते वर्गणी गोळा केलेली आहे. मग आता गणपतीची मूर्ती जी आहे ती जवळच्या एका गणेश मूर्ती बनवणाऱ्याकडे जाऊन त्यांना सांगितलं होतं. त्यांनी सांगितलं की त्याला 25 रुपये पडतील, एवढी मोठी तुम्हाला पाहिजे आहे मूर्ती त्याचे. तर मग आम्ही म्हटलं आम्ही तुमचं इथं काम करतो, काही तुमचे माती मळण्याचं काम आहे ते आम्ही करतो, रंग एकत्र करण्याचं करतो, पहिले जे पांढरा रंग द्यायचा आहे तो देऊन देतो, मग आम्हाला काही कमी करा ना. म्हणजे श्रमदानाने आम्ही त्याचे पैसे त्यांच्याकडनं कमी करून घेतले. एखादा प्रकल्प करायचा असेल तर काय काय गोष्टी करायला लागतात हे नकळत आम्हाला या शालेय जीवनामध्येच या गणेशोत्सवातनं कळायला लागलेलं होतं. आणि गणपतीची मूर्ती तिकडं तयार होते आहे, हे झालं आहे. आता पहिल्या दिवशी आम्ही सजावट ठेवलेली होती. सजावट म्हणजे काय, आम्हीच तिथं बसायचं तो पोशाख करून आणि एखादा ऐतिहासिक प्रसंग दाखवायचा. आमच्या मित्रातल्या एकाला जरा नाक बीक चांगलं होतं, त्याला छत्रपती शिवाजी महाराज केलेलं होतं. स्वराज्याची शपथ म्हणून रायरेश्वर गडावरचं त्याचं ते तलवारीनं बोट कापून ते शपथ घेत आहेत असं दाखवलं. लोक आले की तो पडदा बाजूला व्हायचा, लोक भारावून जायचे, हा हा छत्रपती शिवाजी महाराज. आणि साताऱ्यात तर काय सांगायलाच नको महाराजांच्याबद्दलचं प्रेम, त्यांचंच ते गाव. परत थोड्या वेळानं पडदा बाजूला जायचा, पुन्हा व्हायचा, असं व्हायचं. छान झालं सर्व हे, इतका त्याला प्रतिसाद मिळाला. मग चांगला तो आणि दिसावा म्हणून काय करायचं, वेगवेगळे दिवे लावायचे. दिवे काही वेगवेगळे आणायला परवडत नव्हतं म्हणून ते कागद आणायचे आणि त्या दिव्याला लावायचं. आज काय पिवळा कागद, आज काय तांबडा कागद, असं करत ते सजावट पुढं नाही. आता दुसऱ्या दिवशी काय करायची सजावट, तर आम्ही म्हटलं अमुक अमुक करूया. तर ते म्हटलं अहो काय करूया अमुक अमुक म्हणता तुम्ही, काल तुम्ही कोणी सांगितलं होतं तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा तो देखाव करायला, त्यामुळं आपल्या वर्गणीतले बरेच पैसेच संपले का? अहो म्हणले ते जिरेटोप, ती तलवार, तो त्यांचा सबंध भरजरी अंगरखा, हे फार भाडं आहे त्याला, त्यामुळं पैसेच संपले. आता काय, आता काही नाही, आज काही नाही म्हणून सांगा. म्हटलं असं नाही, ज्याला आपलं संस्था चालवायची आहे त्याला नकारार्थी बोलून चालत नाही. हा गणेशोत्सव पुढं न्यायचा आहे तर आपण उद्याही करायचंच. मग काय करायचं? मी म्हटलं श्रावण बाळ उघडाच बिनखर्चाचा.
आणि मी होतो म्हटलं वाटलं श्रावणबाळ चला. आणि श्रावणबाळ तो कावड हातात असा तो चाललाय आणि आजूबाजूची थोडी झाडी तोडून आणून मागं देखावा केलेला आणि तो चाललेला आहे असं दाखवलं. म्हणजे बिन पैशाचा सुद्धा कार्यक्रम होऊ शकतो हे त्या दिवशी आम्हाला जाणवलं त्यातनं, आणि तो केला. प्रपंच चित्रपटाला तर एवढी गर्दी झाली काही विचारूच नका. सर्व गणेशोत्सवात रोज मुलांना लेझिम शिकवायचं, म्हणजे त्या वातावरणात एकत्र मुलं कशी येतील हे पाहत होतो. समारोपाच्या मिरवणुकीची तयारी असायची ती, पण त्यातनं रोज लेझिम पथक तयार झालं आमचं. पहिल्यांदा काही जण एकांकिका करायला उभे राहिले. एकांकिका निवडायची म्हणजे कोणाची निवडायची? पु ल देशपांड्यांची घेतली की ती चांगली होती, मग त्यातली एखादी एकांकिका बसवायची. असं पूर्वज नावाची एकांकिका गणेशोत्सवात आम्ही बसवली. हा पूर्वज आहे, हा पूर्वज त्यातनं तो बाता मारत असतो, आमचं घराणं असं तसं तसं, आणि सगळं आता काही राहिलेलं नसतं, हे पोकळपणा त्यातनं दाखवलेलं. या घराण्यातून, या आमच्या घराच्या भुयारातून एक वाट थेट पर्वतीपर्यंत जात असे. घोडेस्वारच काय, अंबारी सकट हत्तीसुद्धा जात असे. हा, त्यावेळेला तो आलेला पत्रकार म्हणतो, हो हो, हे नुसत्याकडे दिसत आहेत ना आता वर हांड्या. अहो शनिवारवाड्यात कीर्तन झालं तर आमच्या इथून हांड्या नेत असत लावायला भाड्यानं, असं हे करणं. एकांकिका यातनं मुलं घडत गेली सगळी. मी काम करू शकतो, मी बोलू शकतो, हे करत गेले. आणि समारोपात मग आम्ही विसर्जनानंतर खडीसाखर आणि काही त्याच्यात थोडे शेंगदाणे वगैरे असं करून पुड्या केल्या प्लॅस्टिकच्या आणि घरोघरी जाऊन दिल्या, हा गणपतीचा प्रसाद आहे, हा गणपतीचा. त्यामुळं पुढच्या वर्षी गणेशोत्सवात जो ते म्हणत होता, अरे प्रसाद द्यायला आलेले तुम्हीच ना, हां घ्या घ्या घ्यावर. मार्केटिंगची जी तत्त्व आहेत ती नाही म्हणायचं नाही, सतत पॉझिटिव्ह राहायचं, हे त्या गणेशोत्सवाने आम्हाला शिकवलं. आणि त्यामुळं बँकेमध्ये इतरत्र मला काम करताना सदैव यशच प्राप्त झालं. नाही कसं दिलेलं ध्येय आहे ते मी पूर्ण करू शकतो, ही ताकद या गणेशोत्सवाच्या कार्यशाळेत मला मिळाली असं मी खात्रीनं सांगू शकतो. म्हणून सतत हो म्हणत राहा, कार्यरत राहा. धन्यवाद.